वर्षामध्ये 2 लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या सरकारने तुम्हाला मुक्त केलं होतं की नाही ते सांगा. आणि दर सभेत विचारतो तोच प्रश्न मी खुलेआम विचारतो, माझ्याकडे लपवाछपवी नाहीये. तुमच्यापैकी त्या कर्जमुक्तीचा लाभ मिळाला होता की नव्हता मला एकदा सांगा. हो तर हो, नाही तर नाही. उघड. नैसर्गिक संकट आल्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारने तुम्हाला केलेली मदत तुम्हाला मिळत होती की नव्हती? सोयाबीनला भाव, कापसाला भाव मिळाला होता की नव्हता? नाही नसेल तर नाही सांगा. मग पहिले जे काय मिळत होता 2.5 वर्षात आणि आता किती मिळतोय? मग मोदींना विचारा की तुम्ही फिरताय वरच्यावर. मग मोदींना असं झालेलं की तुम्ही जगा किंवा मरा, पण मला पंतप्रधान करा. बाकी जनता मेली काय जगली काय माझं काय जात नाही, पण तुम्हाला मी 2075 साली तुमचं उत्पन्न मी चौपट करेन. किती साली? 2075, 2047. अहो आजची रात्र खाऊ काय ते सांगा मला. आजच्या रात्री मी काय खायचं? तुम्ही 2047 दाखवता आहात. जरा थांबा रे, जरा थांब ना, मला भाषण करायला बोलवलं तर मला बोलू दे ना. 2047 साल तुम्ही आम्हाला दाखवताय, पण तुम्ही सगळेजण हुशार आहात, कारण जे फोन तुम्हाला सुद्धा येत असेल, भाजपा कार्यालयातून बोलतोय, येत आहेत ना? मग तुम्ही मला सांगा, तुम्हाला नमो सन्मान योजनेतले पैसे मिळाले की नाही? अरे नाही नाही तर फोनवाला म्हणतोय हो मिळाले. पण त्याच्या पुढचं असं आहे की तुमच्यासारख्याच काही कोटी लोकांना याचा लाभ मिळालाय, मग तुम्ही भाजपला परत मतदान करणार का? हे मात्र तो फोनमध्ये सुद्धा बोलतोय नाही. आणि तो पुढे विचारतोय काय म्हणून करू मतदान? माझ्या सोयाबीनला जो भाव मिळत होता महाविकास आघाडीच्या काळात तो कमी झालेला आहे.